बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहरात अवैधरित्या जुगार अड्डा सुरू असल्याची गोपनीय माहिती आधारावर खामगाव येथील अप्पर पोलीस अधीक्षकांच्या पथकाने छापा मारत कारवाई केली. या कारवाईमध्ये 17 लक्ष रुपये रोख आणि एकूण 40 लाखांपेक्षा जास्त रुपयांचा मुद्देमाल जप्त करत 57 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. जिल्ह्यातील ही सर्वात मोठी कारवाई मानल्या जात आहे. देऊळगाव राजा शहरात मोठा जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती खामगाव येथील अपर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांना मिळाल्यावरून सोमवारी सायंकाळी सापळा रचून देऊळगाव राजा शहरातील चैत्रबन हॉटेलच्या मागे बंद पडलेल्या टिल्लू बारच्या बाजूला असलेल्या बंद टीन शेडमध्ये पोलिसांनी छापा टाकून या ठिकाणी एका बादशहा नावाच्या जुगार पैशाच्या हारजीतीवर खेळला जात असल्याने आढळून आले. या कारवाईमध्ये पोलिसांनी 17,10,958 रुपये रोख, 56 मोबाईल, 11 दुचाकी, जुगार साहित्य असा एकूण 40,71,038 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत आरोपी श्याम देशमाने यांच्यासह 56 जुगारांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल केले आहेत. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, SHEGAON.